मित्रांनो, प्रत्येक अडचणी संकटातून बाहेर काढेल हे स्तोत्र. हे एवढे शक्तिशाली स्तोत्र आहे की आपल्या जीवनात, आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर कोणतीही अडचण, कोणतेही संकट आले असेल आणि आपण जर या स्तोत्राचे वाचन केले, पठन केले तर आपल्याला मार्ग मिळतात. आपल्याला संकटातून बाहेर येण्याची एक नवीन इच्छा निर्माण होते आणि हे स्तोत्र आपल्याला बाहेर नक्की काढते. कोणाची ना कोणाची मदत मिळते, काही ना काही मार्ग मिळतो, प्रश्नांची उत्तरे मिळतात. फक्त हे स्तोत्र आपल्याला वाचायचे आहे. जर तुमच्याही आयुष्यात, जीवनात संकट, अडचणी असतील, समस्या असतील तर हे स्तोत्र नक्की वाचा. हे स्तोत्र म्हणजेच श्रीराम रक्षा स्तोत्र. हो, श्रीराम रक्षा स्तोत्राची छोटीशी पोथी मिळते केंद्रात, पुस्तकालयात तुम्ही आणू शकतात किंवा स्वामी समर्थांच्या नित्यसेवा या पोथीत सुद्धा रामरक्षा दिलेली आहे, तिथून सुद्धा तुम्ही वाचू शकतात किंवा ऑनलाईन रामरक्षा सर्च करा, नक्की मिळेल.